आजकाल वरवर सभ्यता मिरवणाऱ्या लोकांची फार चलती आहे, पण काही विशिष्ट प्रयोजनं डोळ्यासमोर ठेवून व्यक्तिमत्वात तात्पुरती आणलेली शुभ्रता काय कामाची? मांजरे केली एकादशी, इळवरी होते उपवासी, यत्न करिता पारण्यासी धावणे घेऊशी उंदीर. संतश्रेष्ठ नामदेव महाराज म्हणतात, काही माणसांचा चांगुलपणा हा मांजरानं केलेल्या उपवासाप्रमाणे असतो. जोपर्यंत स्वार्थ साध्य होत नाही तोपर्यंत गोड बोलतील, परंतु एकदा उपवास सुटला की थेट आपल्या भक्ष्यावर झेप घ्यायला मागे पुढे पाहणार नाहीत.
बरीच माणसं आपलं कुकर्म लपवण्यासाठी बुद्धिचातुर्याचा वापर करतात आणि आपणही त्यांच्या त्याच हुशारीला बळी पडतो. मुलाम्याचे नाणे तुका म्हणे नव्हे सोने. एखाद्या खोट्या नाण्याला सोन्याचा मुलामा दिला म्हणून ते सोनं ठरत नाही. अगदी त्याप्रमाणे विद्वत्ता आणि कौशल्य असतील म्हणून एखादा माणूस आचरण शुद्ध ठरत नाही. रावण विद्वान होता हे महत्वाचं नाही, एक विद्वानही रावण असू शकतो हे महत्वाचं आहे.
एक गोष्ट लक्षात घ्या की एखाद्या विषयीची निंदा किंवा अपकीर्ती जेव्हा तुमच्या कानांना कर्णकर्कश वाटू लागेल तेव्हा समजून जा परमेश्वर तुम्हाला वाचवू पाहतोय. जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा ह्या सगळ्यापासून जेव्हा बाजूला जावंसं वाटलं तेव्हा ते देवाला म्हणतात, दिसो नये जना ऐसे करे नारायणा. निंदकांच्या बैठकीत चुकूनही बसू नका, कारण तुम्ही तिथून उठल्यानंतर तुमची सुद्धा निंदाच होणार हे वेगळ्यांना सांगण्याची गरज नाही.
जग एक प्रकारचा बाजार आहे. मग घराबाहेर पडल्यानंतर जगाला सामोरं जाताना तुम्ही बुद्धीच्या जोरावर सामोरं जा, घरी येताना बुद्धीच्या जोरावर नका येऊ. आपण ज्या क्षेत्राचं प्रतिनिधित्व करतोय त्या क्षेत्रातली ती पायतानं घालून आपण कुटुंबात जातो आणि तिथे खऱ्या अर्थानं गल्लत होते. तर आपण घरात जात असताना पत्नीचा नवरा म्हणून गेलं पाहिजे, बहिणीचा भाऊ म्हणून गेलं पाहिजे, आईचा मुलगा म्हणून गेलं पाहिजे आणि त्या कुटुंबाचा एक सदस्य म्हणून गेलं पाहिजे. बाकी बाजारातली गणितं बाजारात ठेवायची, इथे बाजार नाही, इथे कुटुंब तुमची वाट पाहते. फार भ्रमात असतो आपण. जरा एखादी मोठी ओळख झाली की आपल्यालाही मोठं झाल्याचा आभास होऊ लागतो. जगद्गुरु तुकोबारायांचे शब्द आहेत, मैत्र केला महाबळी कामा नये अंतकाळी. आणि म्हणून मलाही वाटतं की कोणाच्या आजूबाजूला उभं राहून आपली उंची वाढत नसते. सन्मानास पात्र तोच ठरलाय जो स्वतःच्या पायावर उभा राहिलाय.
विद्यते गोषु संपन्नम विद्यते ज्ञातितो भयम. रावणाच्या अंतसमयीचे हे उद्गार. तुमचा पराभव कुणीही करू शकेल, परंतु तुम्हाला संपवण्याचं काम मात्र फक्त तुमच्या जवळचीच लोक करू शकतात, हा संदेश रावणानं जगाला दिला. बिभीषणानं रावणाच्या मृत्यूची गूढ रहस्य श्रीरामांना सांगितली आणि तीच रहस्य रावणाच्या मृत्यूला कारणीभूत ठरली. तुमच्याही आयुष्यात काही शुभ घटना घडत असताना ज्यांना चिंता वाटते अशा शुभचिंतकांपासून सावध राहा, बाकी काही नाही.
गंमत अशी आहे बघा, खरं बोलणारा माणूस कोणालाच आवडत नाही, कारण आपल्या सर्वांच्या कानांना मधुरवाणी ऐकण्याची लालसा. संतश्रेष्ठ चोखामेळा म्हणतात, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरील या रंगा. ऊस दिसताना वाकडा दिसला तरी त्याचा रस मात्र गोडच असतो. परंतु या उलट स्वार्थ लपून वरवर गोड बोलणाऱ्यांना आपण भाळतो आणि पुढे नुकसान सोसावं लागतं. आणि म्हणून मला वाटतं कोणत्याही गोष्टीमध्ये सत्यता पडताळून डोळसपणानं निर्णय घेणं फार गरजेचं आहे. श्रावण महिना सुरू झाल्यापासून सगळीकडे उपवास सुरू झालेले पाहायला मिळत आहेत, परंतु एक गोड गैरसमज दूर करतो. उपवास फक्त अन्नाचा नाही सांगितला. संतश्रेष्ठ नामदेवरायांचं वचन आहे, उदंड उपवास कासे या करावे, पुरे एका भावे भाविकासी. खरं तर एकमेकांसोबत राहूनही एकमेकांप्रती कमालीची घृणा आणि कमालीची ईर्ष्या आपण मनात पाळून असतो. मला असं वाटतं कधीतरी त्या ईर्ष्येचा आणि वरवरच्या खोटेपणाचाही उपवास करायला हवा, नाही का? आसक्ती तुमच्या मूळ दुःखाचं कारण आहे. आसक्ती तुमच्या आयुष्यात काही किती महत्वाचं असू द्या, एखादी गोष्ट, एखादी भावना, एखादी व्यक्ती कितीही काही महत्वाचं असू द्या, त्या सुद्धा गोष्टीचा क्षणात तुम्हाला त्याग करता आला पाहिजे. तुमच्यासारखा सामर्थ्यवान माणूस जगात कोणी पाहायला मिळणार नाही.
पिढीला महाराज तुम्ही काय संदेश द्याल?
नाही तर तरुण पिढीचा तुम्ही विषय काढला म्हणून मी आपल्या भावंडांना एकच सांगेन की सध्या आपल्या पिढीमध्ये मोठं होण्याची फार घाई पाहायला मिळते. ती घाई सोडून दिली पाहिजे, कारण यशाला शॉर्टकट नसतो. जरी नियतीनं यशसिद्धी फुकट तुमच्या पदरात टाकली तरी त्याचा मोबदला ती नक्कीच घेते. तितकं समर्पण, तितका संघर्ष ती घेतल्याशिवाय राहत नाही. आणि मी म्हणतो संघर्ष करायला घाबरू नका, कारण तुम्ही अपघातानं मोठे झालायत असं कुणालाही वाटता कामा नये.
कौटुंबिक कलहाचं प्रमाण फार वाढते महाराज, तर त्याबद्दल काय सांगाल?
कौटुंबिक कलहाच्या बाबतीत मी एकच म्हणेल की एक कुटुंब एक परिवार म्हटल्यानंतर भांड्याला भांडं लागणारच. होतात गैरसमज, होतात मतभेद. जगद्गुरू तुकोबारायांच्या पत्नीनं सुद्धा प्रपंचाच्या बाबतीत त्यांच्याकडे जेव्हा तक्रारी केल्या तेव्हा तुकोबाराय सकारात्मक दृष्टिकोनातून बरे झाले देवा बाईला कर्कशा या भूमिकेवर आले. होतात मनाविरुद्ध काही गोष्टी, पण कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, हे ज्याचं त्याने ठरवायचं.
समाजाने केलेल्या बदनामीमुळे काही लोक फार टोकाचं पाऊल उचलतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल महाराज?
कसं आपण कोणाचं वाईट केलं नाही हे जाणीव फार बळ देऊन जाते. मला माऊली ज्ञानोबारायांची ओवी आठवते, नाना अवसांचे कणसे का नपुंसके माणूसे वन लागले जैसे सावरीचे. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात ओसाला आलेली कंस आणि निवडुंगाची केलेली शेती जशी अर्थशून्य, अगदी त्याप्रमाणे मला समाजाचे आरोप अर्थशून्य वाटतात. आणि का कुणास ठाऊक मनानं चांगली असलेली माणसं बुद्धीनं हुशार असलेल्यांपुढं कायम हरलेली आहेत.
तरुण पिढीतल्या 25ीतल्या माझ्या भावंडांचा काम मिळवण्यासाठीचा संघर्ष खूप वाढलेला आहे आणि अशा वेळी नाही कोणी त्यांच्यावर विश्वास दाखवला तरी परिवाराने मात्र त्यांच्या पाठीशी ठाम उभं असावं एवढीच त्यांची अपेक्षा असते. आणि माझाही माझ्या युवा सहकाऱ्यांना सल्ला असेल, मित्रांनो, आपल्या प्रयत्नांना यश उशिरा मिळालं तरी हरकत नाही, फक्त आपली मेहनत योग्य दिशेनं चालली आहे का याची खात्री करून घ्या. विजय आपली वाट पाहतोय.
कुणी तुमच्यावर टीका करत असेल, तुमच्याबद्दल ईर्ष्या व्यक्त करत असेल तर त्यांचे आभार माना, कारण तुमच्याविषयी मनात ईर्ष्या ठेवणाऱ्यानं स्वतःच मान्य केले की तुमची उंची त्याच्यापेक्षा मोठी आहे, म्हणून तर ईर्ष्या निर्माण झाली. जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे, साखरेशी म्हणता धोंडा तरी का तोंडा न रुचे. कुणी साखरेला दगड म्हटलं म्हणून साखरेची चव बदलणार आहे का? कोणी निंदा केल्याने वस्तुस्थिती बदलत नसते. स्वतःला एवढंच सांगा की ज्या आरशावर अगोदरच धूळ साचली आहे तिथे मी माझा चेहरा का शोधू?
जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे. स्वतःच्या आयुष्यावर सामाजिक जीवनाचा आणि लोकांच्या सहवासाचा गरजेपुरताच परिणाम होऊ द्या. जगाला गायत्री मंत्र देणाऱ्या ऋषी विश्वामित्रांना, ज्यांच्यामुळे भारताची ओळख आहे, त्यांना सुद्धा त्यांच्या हातून घडलेल्या एका चुकीच्या कृतीमुळे आज ओळखलं जातं. ही शोकांतिका आहे. आणि म्हणून तुम्ही लाख चांगली कामं करा, हा समाज तुमच्या एका चुकीची वाट पाहत असतो, एवढं लक्षात असू द्या. माझ्या तुकोबारायांची शिकवण आहे, एकटं चालायला कधी घाबरू नका. सूर्य सुद्धा एकटाच आहे की, त्याच्यासोबत कोणी मित्रपरिवार दिसतो तुम्हाला की नातेवाईक दिसतात, पण चमकतोय ना. काय कोणाची अपेक्षा करता? देवानं अमर्याद अशी बुद्धी दिली आहे, जगून दाखवायचं आणि जिंकून दाखवायचं.